प्रतीक, तुला काय वाटतंय, मी आज आपण iphone घ्यायला चाललो, तुला अशी फिलिंग येते काय?
चोवीस तास ठेवताना रे, माहीत नसला ना की चोवीस तास ठेवतो.
हो का भाईला iphone घ्यायला चाललो? भाईला iphone मोठा यो बघ, यो बघ आला, आपण पोचलो.
घ्यायला चाललो.
मित्रांनो, मला माहीत पण नव्हतं या साईडला आहे म्हणून, आणि शेवटी आपण त्या मंजिलला पो ये कैसा निकाला तू, कौन सा निकालेगा इधर से?
नीचे से देख, नीचे से रहेगा.
ऐसा उमरू का नहीं गाना नहीं. काय त्याच्यान काय असते ती गप्प सर
My favorite color sky.
या. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, कशा आहेत? पावसाळ्याचा दिवस आहे, मस्तपैकी एकदम खतरनाक चालला असेल. आणि पावसाळ्याच्या दिवसात म्हणा काय वेगळाच सुचलेला आहे दिवसभर. आजचा दिवस म्हणा म्हणजे दिवसभर ते तो तो विचार करते की काहीतरी काहीतरी करावा, काहीतरी करावा. पण तो विचार आला म्हणा की मी आता खाना जाईन म्हणजे जाईनच. जाम जाम म्हणजे जाम महिन्यापासून, जाम वर्षापासून माझी इच्छा होती की घेवाचाच मोबाईल. तर आता दादासला म्हणजे मी कामावरशी आलो, आता कामावर दादासला फोन केला की लवकर निघ म्हणून, आपल्याला जावाचं इथे इथं. त्याला पण सांगलं ना, आता येईल, त्याला सांगेन काय जावं तर त्याला दिसेल नंतर काय होते काय नाही ते बघू. तर व्हिडिओमध्ये राहा कंटिन्यू. आणि ना आपल्याला मोबाईलमधला काय माहीत नाही, आपल्याला फक्त व्हिडिओसाठी, खास करून व्हिडिओसाठी मोबाईल घ्यायला चाललो मी. माझी कारण इच्छा जाम होती, जाम म्हणजे जाम होती इच्छा. आणि ते आज इच्छा पूर्ण होते की नाही होते तिथे गेल्याशिवाय समजायचं नाही, कारण भेटते का नाही भेटते. मोबाईल अवेलेबल असला तर भेटेल, नाही तर ढूस. तर चला राहा कंटिन्यू व्हिडिओमध्ये, काय होते काय नाही तुम्हाला समजेल. तर चला चुम्मा. असं वाटतं ना का तुला जास्तच लवकर आला? तुला लवकर यायला सांगलेलं नाही भाई, लवकर यायला सांगलेलं नाही तुला.
अरे तो निधीला आलेला का आलाय?
सगळं तयार झालं आणि तुझी आवाज खोटी आहे भाई. <laughs> किती उत्सुकता.
मम्मी मुसर मम्मा मम्मा गेले.
कोण? आणि आर्यचा थोबाड बघा जरासा भरलाय, काय माहीत का भरला. अरे का सकाळची मुंगली चालू ती दुखते अजून? हा दुखते अजून?
चल, मी असंच येतोय, मला काय
सकाळी एवढी वर्ड असं ना की माना हैराण केलेला. काय काय माझी कशी मागला, एक शॅम्पू घेतली केसांना लावायला, तिथं तीन रुपयाची शॅम्पू माझी कशी वीस रुपये मागलं. ये नाही इन्साफी आहे भाई. तुला अरे काय आज चाललो मी
काहीतरी खायला घेऊन ये.
हा खावायला घेऊन ये, मोठी वस्तू आणायला चाललो ना, आता खावायला घेऊन ये.
काहीतरी खायला घेऊन ये.
खादार बघा, एक नंबरची खादार. पाचशे व्हिडिओ बघले म्हणा कसे लॉलीपॉप खाय असं सगळं लॉलीपॉप हिनीच खाल्लं, आम्हाला एक पण लॉलीपॉप दिला नाही. आणि आमची आजी, आयो टाटा, मी चाललो चाललो मी चाललो. काय चाललो माहीत आहे काय? हा कुठं चाललो माहीत आहे? नाही माहीत? आयोला नाही माहीत. आयोला <laughs> नाचाला नाचाला आता संपला, आता आता कॉम्पिटिशन संपली आजी. अभी आएगा अपना
हा.
अपना. हा? तर मित्रांनो बघा, आम्ही काय धावला नाही, तसाच भाई हातपाय धुवून चला पहिला रेडी. त्याला माहीत झाला काय ना चाललाय ते, कारण त्याला मी सांगितलं पाठी की इथे आपल्या जावाचा या या हानाचा आहे म्हणून. तर तो म्हणजे गुस्सा आलाय काय होप्समध्ये आलाय का मला तेच समजून नाही. तर चला आता जाऊ तिथं, आपली मंडळी म्हणजे दोघ जण आहे वाट बघताना तिथं, तर जाऊन बघू आता, कंटिन्यू राहा. मा साला तुला क कधी फोन केला तर?
हा
हा जरा लवकर येऊ आता, तुला माहीत आहे ना आपल्याला राहणे जाता.
मला काय माहिती दादूस किती टाइम असला किती
हा
बंद कर रे.
टाइम होता आता मला काय माहिती. तो असा दादूस आता कोपऱ्यात फिरवले.
हम्म दादासला दादा दादूस तुला फोन केला ना, वागत आला ना भाई तो. आज काही पण झाला नाही पती, काही झाला ना घेऊन जाऊ.
काय तुला वाटते मी काय काढ हसन भाई, काय काय काढ हसन
काय भाई, काय काय आहे जण म्हणा लॉलीपॉप आहे काय? अच्छा इम्पॉर्टंट आहे सगळा, इम्पॉर्टंट आहे भाई तुझ्यासाठी, सगळा इम्पॉर्टंट आहे या.
कॉटन भाई यार.
मी काय सांगते ऐक, मी काय सांगते मना काय आपण घेऊन चला, आपण मोबाईल घेऊन येवाचा.
मेला आहे. बोल. पण आज मोबाईल घेऊन होता नाही, मोबाईल घेऊन येऊ, पण
नाही मी काय आणतोय
काय येऊ घेऊनच येऊ.
आपल्याला ऐक, आपल्या नऊ वाजता किंवा साडे नऊ वाजता आम्हाला जेवायला
ह जेवायला आपण करू घे.
ओके.
चक्क वशिनी गावात ट्रॉफिक मनावर तर काय मना वाटला पण नव्हता का वशिनी गावात ट्रॉफिक लागल म्हणून. एवढी एवढी ट्रॉफिक मी कधी बघली नव्हती. गण्या ह्यो काय र
ट्रॉफिक आहे रे का? सिग्नल होता पहिला, आता काढलाय.
काढलाय तो म्हणून तो म्हणून म्हणून ट्रॉफिक लागतंय, कारण सिग्नल नसतं ना तर प्रत्येक एवढी ट्रॉफिक लागली नसती.
बरं
प्रतीक तुला काय वाटतंय, मी आज आपण iphone घेवायला चाललो, तुला अशी फिलिंग येते काय हो का भाईला iphone घेवायला चाललो?
चोवीस तास ठेवताना रे, माहित नसला ना की चोवीस तास ठेवतो. चोवीस तासांची माहिती नाही, दर दोन
भाईला iphone घ्यायला चाललो
मोठ्यान बोल, मोठ्यान बोल.
तासाला रक्त चेक करते.
असा वाटते ना भाई, आज iphone काय दुकानात जवळ iphone असतील तेवढं घेऊन येऊ
हा त्यासाठी चोवीस तास ठेवतो. आय चोवीस सिलेंडर माझा भीक मागायला बसली ती बघ कसली
नाही
असं वाटते.
आहे.
मित्रांनो, अजून एक इच्छा आहे माझी की द्रोण यावा, पण द्रोण कधी येईल तो मोबाईल घेतल्यानंतर द्रोण येणार आहे.
आता आपल्या इकडे हा ड्रोन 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 आता येईल.
पण ते काय तुला वाटतं द्रोण घेऊ शकते का नाही घेऊ शकते?
ड्रोन घे, ड्रोन ऑपरेटिंगला लय बेकार आहे.
काय?
मी हल्ली अमरचा ऑपरेट करते नाही
हा
घेऊ शकतो भाई.
आई, दुरुस्त असं केलंच नाही छान निघत जात.
हा हा माहित आहे भाई, मी वापरलेला आहे. आतुरता आतुरता फक्त आतुरता, वाट पाहत राहा, वाट पाहत राहा आणि कंटिन्यू राहा. आता डायरेक्ट मित्रांनो जाऊ तिथं न, तिथं जाऊन पहिला मोबाईल बघू, नाही तर बघू नको भोसडीच्या. त्या दिवस ओरियन मॉलला नेला तुला ना, काय काय बघायचं साल्या हरामखोर.
पण त्याला नेला, आम्हाला नाही
हा
Dream complete,
नेला.
हा
हा आपल्याला नेलं,
dream complete.
dream complete, dream complete भाई.
तुला आपल्याला गाड्या भेटल्या त्या एक आल्यावर
बहुत लफड़ा है तेरे में.
राहू दे मित्रांनो, कंटिन्यू राहा व्हिडिओ मध्ये. मला आज जास्त जोश यायला लागले प्रतीक भाई. प्रतीक भाईला धक्का पडलाय, बसलाय. भाईने फोन केला म्हणा, काय कधीपासून येतोस, काय निवात आहे भाई, त्या बिअर मोकला हो.
iphone घेऊन जाऊ.
मग त्याला माहित नाही. आता नंतर त्याला गाडीत बसलो सांगला की इथे इथे जावाचं आहे म्हणून. मग तो सांगते बाबा तुझ्या अंगाने एवढा असा एअर आला कसा हो एवढा, हमसे जो टकराएगा वो चूर चूर हो जाएगा.
कलर पैसे असताना म्हणून त्याला पहिला चांगला.
प्रतीक भाई को मालूम है.
Why try so much to get back at something you thought I had to drive me crazy?
या साईडला सगळी शॉप आहेत. आता कुठं आलो तर मला माहित नाही, बेलापूर साईडला आलो. सगळे सगळे शॉप आहेत. मला या या शॉपमध्ये जायचं. हे कुठलं आहे? युबा युबा आला, आपण पोचलो मित्रांनो. मला माहीत पूर्ण आता या साईडला आहे म्हणून. आणि शेवटी आपण त्या मंजिलला पोचलेलो आहोत. तर उत्सुकता आपल्याला आपला युनी त्या साईडला आहे. थांबा तुम्हाला दाखवते. आतुरता आतुरता फक्त फिफ्टीन प्लस. आणि फायनली आम्ही आता पोहोचलेलो आहोत. दादा शेवटी आपण मंजिलपर्यंत पोहोचलोच.
चला घेऊन जाऊ आता, आहे का नाही
काय हाय का नाही म्हणजे काय, घेऊनच जावाचं आहे भाई. असं नको बोलू हाय का नाही, घेऊनच जावाचं आहे. तेज हो रही है भाई, मेरे दिल की धड़कन तेज हो रही है. हमारा हमारा दिल ऊपर नीचे.
आता त्यांचं नाही लागली माझी.
हाँ अरे ऐसे ऐसे लोग रहते हैं ना कि दिखाई नहीं जाता. ये जगह युनी बेलापूर युनी ॲपल, हे बघा खास सिम्बॉल. आणि मेनू घुसलं पटकन, डायरेक्ट अटॅक केला का काय. काही दिवसांनी आपण जो घेतला नाही मोबाईल, तर हे काही चार पाच महिने त्याच्यावर घुसू. हा घेतला नाही की नंतर पुढे जाऊ, ते टॅब घेऊ, नंतर हळूहळू तिकडे जाऊ, हे घेऊ, नंतर हळूहळू सगळा हे वॉच काय असं नसेल ना सगळं घेऊन टाकू, पण घेऊनच टाकू, नाही ॲपलचाच घेऊ सगळा. आणि काही दिवसांनी आपली टी व्ही खास करून ब्लॉग बघण्यासाठी, तुमच्यासाठी खास करून ब्लॉग बघण्यासाठी टी व्ही घेऊ. दादा काय झाला? हा आला आपला कुठं आहे? तो बघ काढते बघा, तो बघ भेटला. आला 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 बाई, मोबाईल आला. आणि अपना आया. यस यस, किधर है भाई, किधर भाई?
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
डर गया साला. मोबाईल वरती कार भाई तो भाई दाखव कसा आहे.
तो काय दाखव दाखव मोबाईल.
अच्छा, ये इधर इधर आने दे भाई, इधर आने दे ऐसा. आ, भाई हाथ मत लगा भाई, हाथ मत लगा. ये अपन का है, अपन का है भाई, मार देगा.
धडकन देखो, धडकन, दिल की धडकन बढ़ गई.
घेतला बाबा, आपलं तर घेतलाच ना भाई, अजून फोडला नाही थांबा, नाही तर सोडा की घातलं.
ते बँकेतून ऑटोमॅटिक कट होती ना.
मित्रांनो, आता आपण ब्रँडिंग करू. प्रत्येक तुला सांगते, दरवाजा खोलून ठेवते त्यांचा सिक्युरिटी मारून ठेव. मोबाईल आणि मोबाईल घेऊन पडू का बोलते बघ, ते बघून ठेव.
सिक्युरिटी बघते इकडं.
एक दिन एक डरने से क्या फायदा, एक दिन किसी न किसी को मरना ही है.
बुलबुल.
ये किधर से किसने हिला हमको?
व्हॉट्सअप
किसने?
अपलोड करायचं
आपण iphone घेऊन आलो, दुसरा काही नाही.
अशी घे, हातात घे बाबा, ती बघ.
ती कशाला?
I don't understand.
परत आलं भाई पैसे, पैसे भाई परत आलं. जर जास्त झालं असं वाटतं नाही, अजून घे पैसे, दोन पैसे अजून. ओपन ओपन करायचा भैया, आतुरता त्या मोबाईल ओपन करण्याची, दिल धक धक. आपण हे घ्यायचं, फोटो काढते भाई, घेऊन जा, नंतर घेऊ. कर भाई, कर भाई, कर भाई. तू एक तू एक साईडला, तू एक साईडला, तू एक साईडला. लांबशी गेले, लांबशी.
इथे बसून घ्या.
वन टू थ्री. एक घरचं. अरे काय भाई, नाही नाही, आतमध्ये आहे. अच्छा, अभी ये कैसा निकाला तू, कौन सा निकालेगा इधर से?
नीचे से, नीचे से देख, नीचे से रहेगा.
ऐसा उमरू का नवीन गाना नहीं.
हा सर,
उमरू का नवीन.
ओके.
काय भाई,
जो होता मनात तो सणला आपल्या मनात.
घेतला ना भाई शेवटी.
जो होता मनात तो सणला आईने.
तो अजून घेतला धरला नाही. Hello iPhone, hello hello, हा कुठं लागला?
अरे हॅलो
हॅलो, नमस्कार, नमस्ते नमस्ते, हॅलो, नमस्ते.
झाला ना, ऑटोमॅटिक झालं ना बरं.
कन्नड ಎಂತ ಬಾಯ್ ಎಂತಲ ಫುಡ್ಡಲ ಕಾಡು
बाईने घेतला एकदा.
अजून कशाची भाषा येत सांग रकाला येत नाही बरं
हो
झालाय तो भाई कौशिक
झाला. चांगला आहे. बरोबर लागला.
या काय आकार तरी वेगळा झाला भाई, दोन्ही साईडने बघा कसं, दोन्ही साईडने सेम आहे. Type C, type C, type C, type C C type mobile, same mobile आपण लावू शकतो, साधा मोबाईल.
भाई आमचं काय ना.
आम्ही जातो ना, आमचा तर आपल्याला भेटला ना लगेच भाई, भेटला फायनली, फायनली dream complete. शेवटी घेतलाच ना भाई, घेतलाच ना भाई, घेतलाच ना बडव्या, घेतलाच ना शेवटी, घेतला ना, सांग घेतला का नाही घेतला? बडव्या घेतला ना, अरे भाई आपण घेऊ शकत नाही काही दिवसांनी ड्रोन पण घे.
घेतला ना, घेऊ ना भाई.
फिर से आ गए रे बाबा इधर, जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे.
चला आता घरात जाऊ, बघू काय रिॲक्शन होते ती. चला गुड नाईट बाबा.
One hour later.
अरे उठ. टीम टीम हाय काय ते काय स्पोर्ट करशील हो भाई.
लाईट नाही, काय नाही काय.
कोण आली? आईस आली, आई झोपलेली आहे, आई सापूस पीस आलेला आहे. aryavi, aryavi, होय उठ उठ, हे बघ काय झोपतोस नक्की झोपशील आज? वाट बघ असंच का नाही सांग. हा मांडला बघ, आणलं बघ, आणलं बघ या. ती काही गप्प सर
My favourite colour sky.
या
कुठं आहे याच्यात ना?
उघडल याच्यानंच आहे तो बॉक्स आहे, दिसतंय ना तुला? दिसेल बघ, चेक कर नीट.
ओ
ओपन न होय तिला तो. लाईट लाव.
बाबा, होणार काहीतरी प्रँक वाटत.
प्रँक नाही ग अरे मी
येऊ इथं आहे, येऊ इथं आहे.
अरे खोल नीट.
बोल तो.
बाबा.
कसा वाटला मोबाईल?
चार्जिंग
हातान तर दे मोबाईल तो.
काय कुठं आहे? दिसला? दाखवला नसता तर योग्य.
आता इथं माझी
काय तिथं काय येईल तुझी काय काय इच्छा आता सांग हो. हा
वरती वर खालची खालची वरती खालची
जमन नाही तिला, जमन नाही.
खालची वर खालची
इथं माझा नोटा.
खलशी एकदम एकदम खलशी. हा एकदम खलशी, एकदम खलशी.
खालची एकदम तसाच.
हम्म आ
पावर कॉल.
आपस करत दिस मोबाईल बघ. आपो हातात मोबाईल घे तुझा, विवोचा मोबाईल ना तुझा यो मोबाईल, यो यो मोबाईल घे बघ घे. तर मित्रांनो आता मस्त की आलो घरा. आर्यची रिॲक्शन तुम्ही बघली कशी आहे ती, जराशी खुश झाली, वाट बघी असं कधी येतं आणि कधी नसं. अकरा वाजला, अकरा वाजता मी घरा आलो, तोपर्यंत ती जागी होती, पण नाटका करी असं. पण राहू दे, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला टाटा बाय बाय. आता नंतर याच्यानंतर ब्लॉग त्याच्यात येतील iphone मधले आणलाय कशासाठी त्यासाठी. तर चला.